चुकीची आहे पहिलं म्हणजे माझे सगळ्या पत्रकार आपल्या सगळ्यांना विनंती आहे की एखाद्या बातमीची शहानिशा केल्याशिवाय आपण अशा प्रकारची बातमी चालवणे माझी विनंती आहे आज बघा निवडणुकीला दीड महिना झाला आणि त्याच्यानंतर त्या भागातली जर काही कामं असली आता इथलं वाळूचं धोरण आहे इथलं आंबोली चौकूळ गेरीचा कबुलत दौकाराचा विषय आहे असे अनेक विषय पेंडिंग आहेत ते लोक आज या ठिकाणी येत आहेत आणि त्याच माध्यमातून मी पहिल्यांदाच मंत्रालयात गेलो आणि खाली काही आपले पत्रकार मित्र पण मिळाले त्यांनाच विचारलं बावनगुळे साहेब कुठे बसतात कारण मी पहिल्यांदाच गेलो होतो हे सरकार बसल्यानंतर त्यामुळे बाबा सातव्यामधल्या त्यांची मिटिंग चालत आहे त्यांनीच सांगितलं की बा लवकर जा ते पुण्याला जाणार आहेत आणि म्हणून त्यांना भेटलो ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा केली एवढाच विषय होता मीच नाही अनेक आम्ही दोन तीन आमदार होतो त्या म्हणजे मी होतो आणि तिथले दोन तीन आमदार परत होते त्यांच्याबरोबर त्यामुळे कुठलाही विषय त्याच्यात तथ्य नाही अशा प्रकारची माझी सगळ्यांना विनंती आहे की चुकीची बातमी या ठिकाणी आपण सगळ्यांनी कोणी चालू नये याच्यात कुठलाही अर्थ नाही